आणि दुसरीकडे आरोपी राजेंद्र हगवणे याने वापरलेली बलेनो कार सुद्धा पोलिसांनी जप्त केलेली आहे आणि फरार झाल्यानंतर याच कारमधून राजेंद्र आणि सुशील हगवणेने प्रवास सुद्धा केलेला होता. आणखी किती वाहनं आरोपींनी वापरलेली आहेत याचा सध्या पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे, शोध सुरू आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी, पाहूयात.
राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांनी पळून जाताना ज्या वाहनांचा वापर केला ती वाहनं सर्व आता पिंपरी चिंचवड पोलिसांच्या बावधन पोलिसांनी आता ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत इंडिव्हर असेल, त्यानंतर थार गाडी असेल, ह्या गाड्या खरं तर ताब्यात घेतल्या होत्या आणि हुंड्यात दिल दिलेली फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा ही ही गाडी खरं तर ताब्यात घेतली होती. मात्र फरार होताना एक गाडीचा एक गाडी खरं तर ताब्यात घ्यायची राहिली होती, ती म्हणजे बलेनो गाडी आणि तीच बलेनो गाडी आता ताब ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. ही फॉर्च्युनर गाडी असेल, त्यानंतर ही बलेनो गाडी असेल, ही खरं तर ताब्यात घेतलेली आणि पिंपरी चिंचवड पोलिसांचं बावधन पोलीस ठाण्यात संपूर्ण हा जो गुन्हा आहे तो वर्ग झाल्यानंतर ही जी संपूर्ण जी सूत्र आहे ती आता फिरताना पाहायला मिळतात. तपास एकंदरीत वेगाने होताना दिसून येतोय आणि आता पिंपरी चिंचवड पोलीस जे वापरण्यात आलेली जी वाहनं आहेत ती सर्व आता ताब्यात घेतलेली. आता पुढील कारवाई कशा पद्धतीने करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार झरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.